महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार जोरावर आहे आणि प्रत्येक उमेदवारांच्या परिवारातील लोक स्वतःच्या मतदारसंघात प्रचार करताना दिसते आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार देवेंद्र भुयार यांच्या पत्नी मोनिका devendra bhuyar सुद्धा मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघात प्रचार करताना दिसत आहे.
महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि सध्या मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहे, जे बंडखोरी करणार होते, अ, भुयार सर आहे, त्यांच्या पत्नी सुद्धा प्रचाराला निघालेल्या आहे. काय सांगाल, आपण प्रचाराला निघालेले आहात?
आम्ही प्रचाराला याकरताच निघालेलो आहे की आज पुरा मतदारसंघामध्ये दादांनी खूप विकास कामं केलेले आहे आणि दोन हजार एकोणीसमध्ये असं होतं की एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि हा आपला मुलगा आहे म्हणून निवडून दिलं, पण या टाइमला आपला आपला आपलाच मुलगा आहे आणि प्लस आपले मतदारसंघाचे कामं केलेले आहे, म्हणून आपण विकास कामावर आपण अं, जनतेशी संपर्कामध्ये जातो.
एक पत्नी म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन करू शकता?
माझ्या पतीला निवडून द्या. दादांनी जे काही कामं केलं आपल्या मतदारसंघामध्ये, बस मला हेच वाटते की त्यांच्या कामावर तुम्ही सर्वजण फोकस करा असं मी अपेक्षा करते.
त्यांची दोन तरी कामं आपण सांगू शकता का जनतेला इथल्या?
आज पुरा मध्य वर्षी वरुड मोर्शी वरुड मतदारसंघामध्ये जर सर्वात मोठं काम जे झालं ते म्हणजे आरोग्याचं. आज वरुडमध्ये महिला बाल रुग्णालय दादांनी आणलेलं आहे, जे फक्त स्पेशल म्हणजे फक्त महिलांसाठी एक रुग्णालय आणलेलं आहे. तसंच आज शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये डिजिटल क्लासरूम तुमच्या दादांनी दिलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी मेन म्हणजे पांदन रस्ते तुम आज दादांनी मंजूर करून आणलेले आहे. कुठल्याच मतदारसंघामध्ये एवढे पांदन रस्ते मंजूर झालेले नाही आहे जेवढे आज आपल्या मतदारसंघामध्ये झालेले आहे.
अ, दादांना तिकीट मिळणार नव्हती आणि बंडखोरी करणार होती अशी सुद्धा चर्चा झालेली होती. म्हणजे कशी त्यांना तिकीट मिळालेली आहे, किती प्रयत्न करावा लागले?
कामामुळे.
या होत्या devendra bhuyar, राष्ट्रवादी अ, चे जे उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार devendra bhuyar, त्यांच्या पत्नी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.